ईव्हीएम बनवणाऱ्या कंपनीचे डायरेक्टर हे भाजपचे पदाधिकारी आहेत आणि कंपनीत डायरेक्टर हे गुजरातचे आहेत...देशात ईव्हीएम सापडत असून ईव्हीएम घोटाळा सुरू असल्याचा आरोप संजय राऊतांनी केलाय...तर आता ठाकरेंच्या नावाने एकही जण निवडून येणार नसल्यानं राऊत ईव्हीएमवर आक्षेप घेत असल्याचा पलटवार भाजप नेते नितेश राणेंनी केलाय.
आधीच लोकांचा ईव्हीएमवर विश्वास नाही, त्याच्यामध्ये ज्या पद्धतीनं देशामध्ये ईव्हीएम सापडतायत ठिकठिकाणी हजार, पाचशे, चारशे, या कशासाठी आणि कोणाच्या मालकीच्या आहेत, हा काय घोटाळा आहे? आणि ईव्हीएम बनवणाऱ्या कंपनीवर भारतीय जनता पक्षानं स्वतःचे चार स्वतंत्र संचालक का नेमले आहेत हे कोणी सांगू शकेल का? भारतीय जनता पक्ष हा डरपोक पक्ष आहे.
चंदीगडच्या नावाने, ईव्हीएमच्या नावाने नाक रगडण्यापेक्षा डायरेक्ट मैदानात या. निवडणुकाच्या गोडा मैदान लांब नाहीये. लोकसभेमध्ये मोदींच्या डोक्यावर हात नसल्यानंतर उद्धव ठाकरेची काय लायकी असते ही आता लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने निश्चित पद्धतीने दिसेल.